संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये संपदा मुंडेची जी हत्या झाली तो जो खटला आहे तो खटला फलटणच्या किंवा साताऱ्याच्या कोर्टामध्ये न चालवता तो खटला बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये चालवा अशी संपदा मुंडेच्या कुटुंबाची आणि आमची मागणी आहे. यामध्ये संपदा मुंडेंना फलटणमध्ये आणि साताऱ्यामध्ये सरकारकडून, पोलिसाकडून आणि आरोपीकडून जाणीवपूर्वक बदनाम त्यांची त्याची चारित्र्यावरती येऊन चारित्र्याची हनन करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे आणि चारित्र्य हनन करून तिची बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, तिच्या चारित्र्याचा आणि तिच्या वागण्याचा आणि तिच्या हत्याचा कसलाही संबंध नसताना जाणीवपूर्वक आरोपींना वाचवण्यासाठी, काही गुंडांना वाचवण्यासाठी पोलिसाकडून आणि शासनाकडून हा चालवलेला प्रकार आहे, प्रयत्न आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे, एक तर तिची बदनामी बंद करा, दुसरी आमची मागणी आहे हा चाललेला खटला, त्या खटला चा, चालू केलेला खटला हा बीडच्या न्यायालयामध्ये चालवावा आणि जेणेकरून कसलीही दबाव येणार नाही, साक्षीदारावरती कसलाही दबाव येऊन त्याच्यामध्ये काही फेरबदल होणार नाही, याच्यासाठी बीडच्या कोर्टामध्ये खटला चालवण्यात यावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.